नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमच्या जी काही आता एक्झाम होणार आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न एक्झाममध्ये रिपीट रिपीट येतात. जी केच्या पोर्शनमध्ये हेच प्रश्न तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये पाहायला मिळेल. जितकेही प्रॅक्टिस टेस्ट घेतोय, प्रॅक्टिस पेपर करून घेतोय, ते पूर्ण पेपर करून घ्या आणि सर्व I am peach प्रश्न घेतोय जे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त वेळा विचारले जातात. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? ऑप्शन बघा, याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, नाशिक. नाशिकमध्ये महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा भरतो. त्याचप्रकारे आणखी कुठल्या कुठल्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? तर बघा, भारतामध्ये कुंभमेळा चार ठिकाणी भरतो. भारतात, आपल्या संपूर्ण भारतात कुंभमेळा एकूण चार ठिकाणी भरतो आणि तो कुठे कुठे भरतो? तर हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. ठीक आहे, एवढं लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कुठला आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे शेकरू. शेकरू जो आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. Very very I M P प्रश्न आहे हा, भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, शेकरू बघा अशा प्रकारचा दिसतो. शेकरू हा राज्य प्राणी आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा. ठीक आहे, त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, महाराष्ट्राचा राज्य प्राणी आपला शेकरू झाला. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य प्राणी शेकरू इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्य फुलपाखरू कोणता आहे? तर ब्ल्यू मॅरमॉन. ठीक आहे, काय महाराष्ट्राचा राज्य फुलपाखरू कोणता आहे? तर ब्ल्यू मॅरमॉन. हा हा सुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो, भरपूरदा एक्झाममध्ये हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यफळ कुठले आहे? तर आंबा. महाराष्ट्राचे राज्यफळ हे आंबा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा, त्याचबरोबर हे सुद्धा विचारले जाऊ शकते, महाराष्ट्राचे लोकनृत्य कुठलं आहे? महाराष्ट्राचे लोकनृत्य लावणी आहे. महाराष्ट्राचे राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल आहे. हा सुद्धा very very I M P प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या राज्यपक्षी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो आणि भरपूरदा विचारला गेलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे? हा सुद्धा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे. तर याचं उत्तर आहे तामन. तामन हे महाराष्ट्राचं राज्य फूल आहे, त्याला मोठा बोंडारा सुद्धा म्हणतात. ठीक आहे, व्हेरी I am P आहे. हे जितकंही करून घेतलेलं आहे मी, एवढं जे इन्फॉर्मेशन सांगतोय हे सर्व परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतात. Very very I M P आहे, हे सर्व लक्षात असू द्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. यामध्ये बघा काय म्हटलं आहे, बोधगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? बोधगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य आन्सर आहे बिहार. बिहार राज्यामध्ये बोधगया हे धार्मिक स्थळ आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारताच्या भूसीमा किती देशांना भिडतात? आपला जो भारत देश आहे या भारत देशाच्या भूसीमा एकूण किती देशांना भिडतात असं म्हटलं आहे. आपल्या भारत देशाच्या भूसीमा किती देशांना भिडतात? तर याचं योग्य आन्सर आहे सात देशांना आपल्या भारताच्या भूसीमा भिडतात, एकूण सात देशांना. ठीक आहे, लक्षात असू द्या, very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे.
त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, भारताच्या भूसीमा लागून असलेले देश, ट्रिकनुसार सांगतो, ट्रिक आहे याची बचपन एम बी ए, बचपन एम बी एची हे ट्रिक आहे लक्षात असण्यासाठी. जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला तर एम पी एस सीमध्ये सुद्धा यावर प्रश्न येतात बरं. ठीक आहे, बघा आपल्या भारताच्या भूसीमेला लागलेला बांगलादेश आहे, ठीक आहे, त्यानंतर चीन आहे, त्यानंतर पाकिस्तान आहे, नेपाळ आहे, ठीक आहे, बांगलादेशवरून ब, चीनवरून च, पाकिस्तानवरून प, नेपाळवरून न, बचपन झालं. आता एम बी ए कसं, तर म्यानमारसुद्धा आपल्या भारत देशाला लागून भूसीमा आहे, भूतानसुद्धा आहे आणि अफगाणिस्तानसुद्धा आहे. म्हणून हे बचपन एम बी ए एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला क्रमवाईज व्यवस्थित लक्षात राहील. ठीक आहे, तर एवढे देश आपल्या भारत देशाला एकूण सात देशाच्या भूसीमा लागून आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात असू द्या, very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, हा आकडा व्यवस्थित लक्षात ठेवा, परीक्षेत जर प्रश्न आला तर कन्फ्यूज व्हायचं नाही, व्यवस्थित आन्सर द्यायचा. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे? भारतामध्ये आपल्या संपूर्ण भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहे, याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचं योग्य आन्सर आहे पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात आहे मित्रांनो. किती? एकूण पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात आहे. लक्षात असू द्या, हा सुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग बघा कुठले कुठले लो ज्योतिर्लिंग आहे. घृष्णेश्वर हे वेरूळला आहे, त्यानंतर आहे परळी वैजनाथ हा आहे बीडला आहे, हे भीमाशंकर नारायणगाव पुणेला आहे, त्यानंतर आहे औंढा नागनाथ हे हिंगोलीला आहे आणि त्र्यंबकेश्वर हे नाशिकला आहे. ठीक आहे, हे पाचही कुठे कुठे आहे ते सुद्धा लक्षात असू द्या, हे सुद्धा भरपूर वेळा विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. आणि किती ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे तर पाच, एकूण पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे, हे सुद्धा व्यवस्थित लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र परिवहन मंडळाची पहिली बस प्रथम कोणत्या मार्गावर धावली? महाराष्ट्र परिमंडळ परिमं वाहन मंडळाची पहिली बस, तर पहिली बस कोणत्या मार्गावर धावली होती? तर याचं योग्य आन्सर आहे पुणे अहमदनगर. पुणे अहमदनगरला प्रथम धावली होती. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. कळसुबाई शिखराची उंची किती आहे? हा खूप जास्त I am P कॅटेगरीचा प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे, म्हणून व्यवस्थित लक्षात असू द्या. याचा आन्सर आहे सोळाशे छेचाळीस मीटर. किती आहे? सोळाशे छेचाळीस मीटर कळसुबाई शिखराची उंची आहे मित्रांनो. Very very I M P प्रश्न आहे, हा प्रश्न विसरायचा नाही, परीक्षेत दिसेल असा प्रश्न आहे. ठीक आहे, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओज मिळत राहील. चला पुढचा प्रश्न बघूया. खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो मुठा नदीवर. कुठल्या नदीवर? मुठा. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात असू द्या, हा सुद्धा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे. मुठा धरण व्यवस्थित लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठे आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे चार. महाराष्ट्रामध्ये एकूण चार कृषी विद्यापीठे आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न बघा, नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? नाथसागर हे धरण हे सुद्धा भरपूरदा हा परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. नाथसागर हे धरण, तर हे नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवर हे धरण बांधलेले आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा.
निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती जर म्हटलं तर निळं म्हणजेच काय? समुद्राचं पाणी. आणि निळी काय, समुद्राच्या पाण्यामध्ये सर्वात जास्त काय असतं तर मत्स्य म्हणजेच मच्छ्या वगैरे असतात. त्यामुळेच निळी क्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे मित्रांनो. मत्स्य उत्पादन लक्षात असू द्या, very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भा-, भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिमेकडे वाहणारी नदी जर विचारली गेली तर लक्षात असू द्या, नर्मदा नदी ही भारतातील पश्चिमेकडे वाहणारी सर्वात मोठी नदी आहे. ठीक आहे, very very I M P प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? काय म्हटलं आहे? बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो डॉक्टर आंबेडकर. डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष लक्षात असू द्या. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? तर याचं योग्य आन्सर आहे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी भार-, आपल्या महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव हा सुरू केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात असू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहे? आता सध्या स्थितीमध्ये द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती आहे आणि त्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहे हा हा प्रश्न आत्ता ज्या एक्झाम झाल्या आहे त्या प्रश्न त्या एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो पंधराव्या, पंधराव्या राष्ट्रपती आहे. ठीक आहे, आणि ह्या ज्या द्रौपदी मुर्मू आहे ह्या भारतातल्या सेकंड क्रमांक म्हणजे महिला राष्ट्रपती आहे. यांच्या आधी महिलामध्ये प्रतिभा देवीसिंग पाटील झाल्या होत्या, त्यानंतर सेकंड महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहे. त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, द्रौपदी मुर्मू या ओडिशाच्या असणाऱ्या चौसष्ट वर्षीय द्रौपदी मुर्मू यांनी पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश एन व्ही रमन यांनी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची शपथ दिली. देशाच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती बनल्या. ठीक आहे, देशाच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती बनल्या. त्यानंतर पहिल्या राष्ट्रपती कोण होत्या? प्रतिभा देवी सिंग पाटील होत्या. त्यानंतर आदिवासी समाजातील पहिल्या महिला राष्ट्रपती ठरल्या आहे. ठीक आहे, ह्या ज्या द्रौपदी मुर्मू आहे या आदिवासी समाजातील पहिल्या राष्ट्रपती बनलेल्या आहे. व्यवस्थित लक्षात असू द्या, very very I M P ह्या सर्व इन्फॉर्मेशन आहे. चला पुढचा प्रश्न बघा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? हा प्रश्न भरपूरदा रिपीट झालेला आहे एक्झाममध्ये. तर याचं योग्य आन्सर आहे पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. खूप जास्त I am P प्रश्न आहे, व्यवस्थित लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही म्हटलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे कावेरी. कावेरी नदी ही महाराष्ट्रात उगम पावत नाही. ठीक आहे, त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, गोदावरी कुठे उगम पावते? त्र्यंबकेश्वरला. तुम्हाला जर असं विचारलं की गोदावरी नदीचा उगमस्थान कुठे आहे तर सांगता आलं पाहिजे त्र्यंबकेश्वरला. कुठे आहे? त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदीचा उगमस्थान आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा कृष्णा नदी कुठे उगम पावते? तर महाबळेश्वरला. कोयना नदी महाबळेश्वरला आणि कावेरी नदी ब्रह्मगिरीला उगम पावते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
पुणे हे शहर कोणत्या नदीच्या संगमावर वसलेलं आहे? पुणे हे शहर कोणत्या नदीच्या संगमावर वसलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो मुळा व मुठा. मुळा आणि मुठा नदीच्या संगमावर पुणे हे शहर वसलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या, very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे ब्रीद वाक्य काय? महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे ब्रीद वाक्य काय आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, प्रवाशांच्या सेवेसाठी असं आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे जायकवाडी. ठीक आहे, जायकवाडी हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा व कोठे झाली? तर याचं योग्य आन्सर आहे मुंबईला अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली. ठीक आहे, लक्षात असू द्या, very very I M P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहे? भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान बनले होते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये झाला? जालियनवाला बाग हत्याकांड जो झाला होता, डायर हा अधिकारी होता आणि त्यांनी गोळी गोळी झाड गोळ्या झाडल्या होत्या सामान्य लोकांवर, तर तो कोणत्या शहरामध्ये झाला होता? तर त्याचं योग्य आन्सर आहे अमृतसर. आत्ताही त्या गोळ्यांची निशाणी तिथे आहे आणि खूप भयंकर नरसंहार या मध्ये झाला होता मित्रांनो. ठीक आहे, तर अम अमृतसर या शहरामध्ये झाला होता जालियनवाला बाग हत्याकांड. ग्रामसभेचे अध्यक्ष कोण अध्यक्षस्थान कोण भूषवते? ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवते? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो सरपंच. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान सरपंच भूषवतो. त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, ग्रामसभेमध्ये गावातील सर्व स्त्री पुरुष मतदार उपस्थित असतात. जी जी ग्रामसभा होत असते त्यामध्ये गावातले सर्व स्त्री आणि पुरुष उपस्थित असतात. वर्षातून ग्रामसभा चार वेळा घेणं बंधनकारक आहे. वर्षातून चार ग्रामसभा घेणं बंधनकारक आहे. कधी कधी तर सव्वीस जानेवारीला, एक मेला, पंधरा ऑगस्टला आणि दोन ऑक्टोबरला ग्रामसभा घेणं बंधनकारक असतं. आणि वर्षातून चार वेळा ग्रामसभा घेणं हे इम्पॉर्टंट असतं, हे सुद्धा लक्षात असू द्या, हे सुद्धा तुम्हाला परीक्षेत विचारलं जाऊ शकतं. चला पुढचा प्रश्न बघा, पारस हे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पारस बघा, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? हा एक्झाममध्ये भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणून व्यवस्थित लक्षात असू द्या, याचं योग्य आन्सर आहे अकोला. पारस हे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र अकोला जिल्ह्यात आहे. बघा, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रासंबंधी तुम्हाला भरपूरदा प्रश्न विचारला जाऊ शकते. त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात असू द्या, नागपूरला कोणतं औष्णिक विद्युत केंद्र आहे? तर खापरखेडा, हे लक्षात असू द्या. नागपूरला खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. बीड बीडला कोणता आहे? परळी वैजनाथ औष्णिक विद्युत प्रकल्प, हे सुद्धा बीडला आहे. आणि चंद्रपूरला पूरला बल्लारपूर औष औष्णिक विद्युत केंद्र हे आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या, हे सुद्धा महत्त्वाची माहिती आहे, यावर सुद्धा तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न असू शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? आपल्या भारताचे पहिले निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त मुख्य निवडणूक आयुक्त म्हटलं आहे तर कोण होते? तर याचं योग्य आन्सर आहे सुकुमार सेन. सुकुमार सेन हे आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मुंबईला. मुंबईला महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार याचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या रिकामी जागा जिल्ह्यात माळढोक पक्षी अभयारण्य वसलेले आहे, तर कुठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे अहमदनगरला. महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यात माळढोक पक्षी अभयारण्य वसलेले आहे. लक्षात असू द्या, इम्पॉर्टंट प्रश्न आहे.